पाकिस्तानचं उदात्तीकरण विविध मार्गाने सुरूच आहे. गेल्या काही दिवसांपासून चक्क पाकिस्तानी ड्रेसची कोल्हापुरात विक्री सुरू होती. हिंदुत्ववाद्यांनी आज ताराबाई रोडवरील दुकानांसमोर जोरदार निदर्शनं करून पाकिस्तानच्या निषेधाच्या घोषणा दिल्या. तसंच विक्री होत असलेल्या पाकिस्तानी ड्रेसची संबंधित व्यावसायिकांना होळी करण्यास भाग पाडलं. या परिसरातील विविध व्यावसायिकांना अशा ड्रेसची विक्री झाल्यास अद्दल घडवण्याचा इशारा सकल हिंदू समाजानं दिलाय. महानगरी असलेल्या मुंबापुरीत, त्यानंतर पुणे, रत्नागिरी इथं पाकिस्तानी ड्रेसची मोठ्या प्रमाणात विक्री सुरू होती. याबाबत तिथल्या हिंदुत्ववाद्यांना माहिती मिळाल्यानंतर त्यांनी संबंधित दुकानदारांना आपला खाक्या दाखवत तिथं सुरू असलेली पाकिस्तानी ड्रेसची विक्री थांबवली. कोल्हापुरातही काही धर्मवाद्यांनी पाकिस्तानविषयी असलेलं आपलं प्रेम पुन्हा ड्रेसच्या माध्यमातून व्यक्त केलंय. कोल्हापुरातील ताराबाई रोडवरील बऱ्याच दुकानात पाकिस्तानी ड्रेसची विक्री सुरू आहे. याविषयी माहिती मिळताच आज सकल हिंदू समाजाच्या कार्यकर्त्यांनी थेट ताराबाई रोडवर जाऊन पाकिस्तानी ड्रेस विक्री करणाऱ्या दुकानदारांची चौकशी केली. भारत देशाच्या मातीत जन्माला येऊन भारताविषयी द्वेष, घृणा बाळगणं आणि पाकिस्तानविषयी मात्र प्रेम दाखवण्याचा हा प्रकार खपवून घेतला जाणार नाही, असा इशारा सकल हिंदू समाजाच्या कार्यकर्त्यांनी दिला.
Kolhapur येथील ताराबाई रोडवरती काही दुकानामध्ये पाकिस्तानी नावाचा ड्रेस विक्रीस ठेवल्याचं असं निदर्शनात आलं आणि त्याच्या पाम्पलेट काढून वाटलेले आहेत. आम्ही म्हणतो इथं खायचं, इथं राहायचं आणि पाकिस्तानचं गुण गायचं हे इथं चालणार नाही, म्हणून सदरच्या दुकानात त्याच दुकानदाराला त्या ठिकाणी त्या ड्रेसची आम्ही होळी करायला लावली आणि त्याचा निषेध केलेला आहे. आणि इथून पुढच्या सुद्धा सर्व व्यापाऱ्यांना आमची विनंती आहे, अशा पद्धतीचं पाकिस्तान म्हणून या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं ब्रँडिंग सहन करणार नाही.
हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी पाकिस्तानी ड्रेस विक्रीसाठी ठेवणाऱ्या दुकानदारांना ड्रेसची होळी करण्यास भाग पाडलं. जय श्रीराम, जय भवानी, जय शिवाजी अशा घोषणा देत त्यांनी या प्रकाराचा निषेध केला. ताराबाई रोडवरील तसंच इतर दुकानदारांनी पाकिस्तानी ड्रेसची विक्री केल्यास त्यांना हिंदुत्ववाद्यांच्या रोषाला सामोरं जावं लागेल असा इशारा दिला. दरम्यान सर्वच हिंदुत्ववाद्यांना जुना राजवाडा पोलिसांनी बोलावून चर्चा केली. यावेळी उदय भोसले, दीपक देसाई, निरंजन शिंदे, बंडा साळुंखे, संदीप सासने, सोहम कुराडे, अनिल चोरगे, राज पाटील, वैभव कवडे, अभिजित पाटील यांच्यासह सकल हिंदू समाजाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.